असं नाही की बाबा spruha joshi आहे, सागर देशमुख आहेत, असं त्यांनी कधीच रिॲक्ट नाही केलं. ताईंनी एवढा विश्वास जो दाखवला आहे, आदेश सरांनी दाखवला आहे, सोहम सरांनी जो दाखवला आहे विश्वास, तो मी सार्थ करण्याचा प्रयत्न करीनच. शो सेट करणं हे सिनियर डिरेक्टर करतात, पण ह्यांनी एवढा विश्वास दाखवून मला म्हणजे हा शो ओपनिंग करायला दिला, सो त्यांचे खूप आभार मानतो मी. बस.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले sukh kalale या मालिकेच्या कॉन्फरन्सला आणि माझ्यासोबत या मालिकेचे कॅप्टन ऑफ the ship म्हणजेच राहुल सर. सर, कसे आहात?
मी मस्त मस्त, तुम्ही कसं आहे?
मस्त. बरं सर, मालिकेचे जसे प्रोमोज पडले ना तशी तशी एक्साइटमेंट वाढत गेली, कारण ही खरंच आत्ताची गोष्ट आणि आम्ही सुद्धा त्याला रिलेट करतोय कुठे कुठेतरी. सो प्रत्येक मालिका काहीतरी सांगू पाहत असते. sukh kalale या मालिकेला काय सांगायचं आहे?
sukh kalale मालिका आपल्या घरातली मालिका आहे, बरोबर. तुम्ही पाहिलात तर ते तुम्हाला असं वाटलं की आपल्याच घरात आपण डोकवतोय. सो एक कपल आहे जे इथे मुंबईत घर घेणं हे एक स्वप्न आहे प्रत्येक युवाचं किंवा प्रत्येक एका कपलचं. सो ह्यांचं हे स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी धावत आहे आणि त्यामध्ये जे काही अडचणी, जे काही अडथळे येतील ते आपण पाहतोय. ह्या मालिकेत आपण लार्जर दॅन लाईफच्या थोडं अलीकडे आणि जरा रिअलिस्टिक झोनमध्ये जातोय. सो अशी आपली मालिका आहे.
आणि म्हणूनच कदाचित ती सगळ्यांना भावतीये. पण मला असं विचारायला आवडेल की या मालिकेची कॉन्सेप्ट तुमच्याकडे कशी आली आणि या स्टोरीबद्दल काय सांगाल?
कॉन्सेप्ट म्हणजे सोहम प्रोडक्शन जे आहे आपलं, त्यांनी मला कॉल केला होता ह्याकरता आणि त्यांनी सांगितलं, आणि केदार सरांची कॉन्सेप्ट आहे ॲक्च्युली. सो त्यांनी सगळ्यांनी मिळून मला हे सगळं सांगितलं की आपल्याला हा असा असा शो अशा अशा प्रकारे हवा आहे. म्हटलं नक्की सर, माझ्यावर तुम्ही फक्त विश्वास दाखवा, मी नक्की तुम्हाला करून दाखवेन. आणि
अगदीच, पण जेव्हा कथा समोर येते ना तेव्हा यासाठी कलाकार कोण कोण असणार ही सुद्धा दिग्दर्शकाला किंवा त्या मेकर्सला एक टेन्शन म्हणा किंवा तो एक डिसिजन घ्यायचा असतो. सो साधारणतः कलाकारांची Casting करताना डोक्यात काय थॉट्स होते?
कलाकाराची Casting करणं हे तर खरं पाहिलं तर आपण फिल्म किंवा वेबसिरीजला तर दिग्दर्शनकडे असतं, पण आता ह्या सगळ्या गोष्टी चॅनलच्या हातात आहेत सध्या तरी. सो पुढचे जे काय Casting असेल ते माझ्या हातात असू शकतं, पण ह्या आता बेसिक ज्या गोष्टी आहेत, ज्या मेन येतात आपले हिरो हिरोईन, हे चॅनल ठरवतं. सो त्यांनी केदार सरांनी, सुचित्राताईंनी हे सगळ्यांनी मिळून हे Casting ठरवलेलं आहे.
पण जसं की ही तुमची ओपनिंग म्हणून ही पहिलीच मालिका आहे, पण कलाकार सुद्धा तितकेच तगडे आहेत. सो तुम्हाला जेव्हा कळलं की हे हे कलाकार असणार आहेत किंवा जेव्हा पहिला सीन तुम्ही शूट करायला घेतला तेव्हा दडपण होतं का? कारण आपलं पहिलं हे स्पेशल असतं, पण तितकंच चॅलेंजिंग सुद्धा असतं.
नक्कीच नक्की, दडपण तर खूप होतं, आत्ताही आहे खरं तर, पण कलाकार एवढे उत्तम आहेत, म्हणजे आपल्याला दिग्दर्शन करताना फक्त दिग्दर्शन करावं लागतं, ॲक्टिंग शिकवावी लागत नाही कुठेच. आणि हे एवढे मोठे कलाकार मला म्हणजे लाभलेत खरं तर, की मला त्यांनी सामावून घेतलं, त्यांनी काय म्हटलं, मला कम्फर्ट झोनमध्ये त्यांनी ठेवलं, त्यामुळे मला काम करायला अजून सोपं पडलं आणि मजा आली.
अगदीच. पण या मालिकेतली अजून एक गोष्ट जी मला वेगळी वाटली ती म्हणजे कलाकारांचे लुक्स हे आत्ताचे आहे. एरवी मालिका म्हटलं की सासू सुना म्हणा किंवा साडीही असतेच, पण तरीसुद्धा खूप ओव्हर लॅविश लुक असं जे की आता फार आपण बघत नाही. ऑब्व्हियसली ते जपलंच पाहिजे, पण तरीसुद्धा एक वेगळा लुक किंवा आत्ताचा असा लुक त्यांना देण्यात आलेला आहे. सो हा कुणाचा निर्णय होता किंवा या लुक्सबद्दल काय सांगाल?
हे आपल्या पूर्ण टीमचाच निर्णय होता की आत्ता आपण पाहतो ज्या सिरियल्स त्याच्यात आपण पाहतो की भरजरी साड्या, झोपतानाही अगदीच साडीमध्ये झोपणं, केस बांधून झोपणं, लिपस्टिक लावून झोपणं.
हां हां
सो ह्या गोष्टी आम्ही कॅल्क्युलेट केलं की आपल्याला प्रयत्न करायचा की ह्या सगळ्याच्या पलीकडे जे तुम्हाला मला रोज आपल्या घरी बघतोय, आपल्या घरी घटना घडतात की एखादी छोटी मुलगी शाळेत आली तर ती केस विस्कटले असणारच आहेत, ते तसंच असणार.
हो.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही सगळ्या टीमने मिळूनच ठरवल्या आहेत.
अगदीच. मला आता स्पृहा आणि सागर सरांबद्दल विचारून घ्यायला आवडेल की जेव्हा फर्स्ट डे होता, फर्स्ट सीन झाला आणि कलाकार आणि दिग्दर्शकाचा बॉन्ड हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो जितका कलाकार कलाकारांचा असतो. सो तुमचा त्या दोघांबरोबर आता कसा बॉन्ड झाला आहे?
खूप कमाल, म्हणजे आमचा पहिल्या दिवसापासूनच खूप एकदम कमाल सुरू होता. म्हणजे असं नाही की बाबा spruha joshi आहे, सागर देशमुख आहेत, असं त्यांनी कधीच रिॲक्ट नाही केलं. ते खूप कम्फर्ट झोन होते. मला खूप म्हणजे राहुल सर, राहुल राहुल हे करत करत आम्ही गेलो. म्हणजे असं कुठेही भासत नाही की ते एवढे मोठे कलाकार आहेत आणि आपण नवीन शो करतोय, पहिला शो करतोय. सो त्यांनी कुठेही मला भासवून दिलं नाही. खूप कमाल आर्टिस्ट आहेत माझे.
आणि आता मी निर्मात्यांकडे वळेल. शेवटचा प्रश्न हा, त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण सुचित्राताई म्हणा किंवा सोहम म्हणा किंवा आदेश सर म्हणा, हे तिघेच वेगवेगळे कथा किंवा स्टोरीज प्रेक्षकांसमोर घेऊन येतात. सो जेव्हा त्यांनी तुम्हाला सिलेक्ट केलं, ही गोष्ट तुम्ही सगळ्यात आधी कुणाला सांगितली आणि निर्मात्यांबद्दल काय सांगाल?
निर्मात्यांबद्दल मी काय बोलू, म्हणजे शब्द कमी आहेत फारच, कारण की ताईंनी एवढा विश्वास जो दाखवला आहे, आदेश सरांनी दाखवला आहे, सोहम सरांनी जो दाखवला आहे विश्वास, तो मी सार्थ करण्याचा प्रयत्न करीनच. पण त्यांनी जेव्हा मला सांगितलं, मी पहिला फोन आईला केला होता की आई अरे काम झालं, आपलं एक नवीन काम येतं आहे, नवीन काम करतो आणि इंडिव्हिज्युअल काम करतो. जो शो ओपनिंग असतो आजकालच्या ह्याच्यात शो सेट करणं हे सिनियर डिरेक्टर करतात, पण ह्यांनी एवढा विश्वास दाखवून मला म्हणजे हा शो ओपनिंग करायला दिला, सो त्यांचे खूप आभार मानतो मी. बस त्यांच्यासाठी बाकी काही शब्दच नाही माझ्या.
अगदीच. Thank you so much. तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि या मालिकेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगावंसं वाटतंय?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की तुमच्या घरातली, माझ्या घरातली, आपल्या घरातली ही मालिका आहे, तर तुम्ही सगळ्यांनी मालिका पाहावी आणि सपोर्ट करावा please.
Thank you so much आणि शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.